आई थांबा हो, थांबा हो, जाऊ नका, थांबा की हो. अहो झाले हो, भाकर बांधून घेते हो. थांबा थांबा, थोडी थांबा. आई थांबा की ग माय, थांबा की ग माय, आज काय करायला तेवढ्या लांबचं लांब ते मला वावर माहित नाही ग माय, थांबा जरा. हा उशीर आई खुरपच भेटणार झाले. आई थांबा की ग माय जरा. हा माहित नाही काय नाही, एक तर ते शेत. हा थांबा थांबा. नाही झाले नाही, भाकर बांधून गेला.
झालं काय ज्योती, गेलीस की?
हा भाकर बांधून गेला, पाणी बी गेला, हा दुरडी बी गेला.
हा मग चल मग.
हा ती जरा खुरपच भेटणार आले बघ.
आई चल तर माझ्या उशीर होणार आहे.
हा जरा थांब की ग माय, आज काय करायला सा.
हा ते मालक 10 वाजता ये म्हणते. हा नाहीतर घे ना बाई त्यांना दुऱ्यावरून हाकलून देते.
आई ते वावर माहित नाही ग माय मला. हा कधी आलो नाही तुला माहित आहे की नाही बरं. हा थांब की ग माय, थांब की ग माय, आलो आलो थोडं थांब.
चल चल निघायचं चल मग. आता येतो मागून आम्ही जातो.
ते भेट ना झाले ग माय खुरप, जरा दम जरा.
आई ये की मग नंतर.
कुठं टाकलो की ग माय? अगं माय रात्री शोधून, आई आई हौसा का मी रात्री शोधून ठेवला आहे माय, आता भेट ना झाले बघ, कुठं टाकला काय की खुरप.
कुठं टाकली सा? आई कुठं टाकलीस ये माय?
हा हे बघ, हे मध्ये मध्ये ठेवला आले बघ, काय करू ग माय?
बघ बघ मध्ये बघ जायचं जाऊन.
आई नाही हौसा का लई शोधलं बघ, आता सकाळपासून शोधला बघ.
त्या मांजरानं खाल्लं तिकडे. ते बाई घेत नसलीस माय तसलं. बघ तिकडे जाऊन कुठं टाकलीस की उगाच पळाईस घरात सगळं.
कुठं टाकलो ग माय, कुठं पडले काय की माय.
किचन खाली घेणार असन बघ तिकडे.
थांब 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 की ग माय, येवला थांब की ग माय, आज काय करायला?
चल मग चल, उशीर होणार चल.
हा येवला नाही की, थांबा की ग माय, थांबा माय, थांबा आलो थांबा. आई थांबा की ग माय. आई मला माहित नाही की ग माय, रान बिन काय माहित नाही मला.
आई माहित नाही मला आवराले माहित होते. चल माहित नाही मला आवराले चल.
हा भाकर बी गेला म्हणून भाकर बी गेला. कोण आले?
हा निघ. ते बघ ते पप्पाचे भाव आले.
हा पप्पाचे बाबा आले तुम्ही.
हा.
आओ ते मी रानात चला, ते पपई बिपई शिकेला ना त्याची संडास बिंडास धुवा बरं की.
हिंग तू कुठं निघालीस?
हा मी रानात चला. हा तिथं भाकर बिकर बांधून ठेवला बरं की.
हिंग पण तू रानात का चलीस?
हा ते तुम्हाला भाकर बिकर झाकून ठेवलं बघ.
होय पण कशाला जावं लागते रानामध्ये?
हा मी रानात चला.
तुला ते लाडक्या बहिणीचे पैसे येत होते ना तुम्हाला, तर तुम्ही तर लय तोऱ्यात राहत होत्या.
का म्हणजे जावं लागते आता रानामध्ये, तुम्हाला माहित आहे ना ते आयफोन घेऊन ठेवला मी हप्त्यावरती, माझा लाडका भाऊ देईन देईन पैसे म्हणून आयफोन घेऊन ठेवला.
हा तुला रानात जायची काय गरज पडली?
आता आयफोनचे पैसे कोण भरा? हा लाडका भाऊ देतो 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 म्हणून 3000 रुपये देत नाही काय नाही. हा आता 3 महिने होऊन गेल्या, मग ते हप्ता आता मोबाईल घेतला मला आयफोन, आता त्याची फेडा लागून गेला मला. हा लाडकी बहीण बहीण म्हणून लाडक्या बहिणीला नेऊन ठेवलं ना हरभऱ्याच्या झाडावरती. मग आता किती दिवस झाले, 3 महिने होऊन गेले आता. हा आयफोन मला कसा बसन मला हप्तेवाला, म्हणून आता ते रोजाने चला हो कामाला.
लाडक्या भावाचं तर लय कौतुक करत होत्या. हा लाडक्या भावाला जिंकून दिल्या, आता काय झालं, कुठे गेला लाडका भाऊ?
यांना तर एवढंच पाहिजे बोलायला.
हा, या नवऱ्याला.
नाही नाही, लाडका भाऊ माझा दर महिन्याला 2000 रुपये देणार आहे म्हणून आयफोन घेतलाय, त्याचे हप्ते कसं फेडणार आहे?
हा, आमचा भाऊ देणार नाही ना पैसे म्हणून ह्यांचं जरा तोंड लय सुटलंय. हा, आमचा भाऊ पण असं करायला नव्हतं पाहिजे होतं.
मंजुरीनं काय 1.5 लाख रुपये भेटणार आहेत होय?
आम्ही एवढं जीव तोडून हा सगळं मतदान बिदान केले आम्ही, भावाला जिंकून दिल्या, मग भावाने पैसे द्यावा की नाही बरं पटकन?
स्वतःची स्वतः बडबड करते आता.
हा, मग ह्या नवऱ्याचं आम्हाला कशाला बोलून घ्यावं लागलं असतं?
लाडका भाऊ आमचा असं करतो, लाडका भाऊ तसा करतोय.
मग 3 महिने होऊन गेले, ते आयफोन घेतलाय ग माय मी. हा, आय नाही आहो सारखा. आता आयफोन घेतलाय म्हणल्यावर बा त्याचे हप्ते फेडावं लागते की नाही? मग ते कसं फेडायचं सांग बरं आता तूच. हा आई, आता हे असं ऐकून घ्यावं लागते का माझ्या नवरीचं? काय सांगावं तुला आता. हा, नाही ग माय, खुरपच भेटलं नाही ग, भाकरच घ्यायला नुसती आणि पाणी घ्यायला बघ. लई लांब नाही ना शेत माय, मला चलणं होईना ग माय. हा नाही माय, आता तूच राहिली होतीस माय टोपणे मारायची. हं, आयफोन घेतला. जा जा जा, धुवून घे, धुवून घ्या आणि ते दीदी पण येईन बघ आता.
अगं काय शी धुवायला सांगते? मी नाही धुणार रे.
हा.
ते मी दिवसभर बघणार नाही, मला बाहेर जायचंय.
हा, ती येईन ना शाळेतून आणि ती येऊन त्याला बघते.
कुठे लेकराला बघत बसणार आहेस?
हा, पोरीवर लक्ष ठेवा बरं की, मी आलो जरा जाऊन.
दीदी नाही काय?
काय बाई, भाऊ भाऊ म्हणून भावाने ना नुसती शेंडी लावली बाई, मला रानात जावं लागलं लय, तर मला निव्वळ काम होत नाही ग माय, काय करू बाई, उगं तर घेतलो ग माय. दादा असं कर ना का बाबा, देऊन टाकून द्या आमचे आमचे पैसे. हा, ह्या नवऱ्याचं ना आम्हाला लई बोलून घ्यावं लागलं लय. जाऊ दे, चल या हो का, चल माय, मी भाकर बी खाल नाही ग माय.
हा चल.
हा चल माय चल, तुझी मोठी बनबन असती ग माय, ये चल.
हा खाशीन, चल रानामध्ये. आता कुठं खात बसतो सर? चल उगा, उशीर होलाले.